Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Jath तालुक्यातील पंढरपूर अथणी राष्ट्रीय महामार्गावरील शेगाव गावाच्या हद्दीत प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर कंटेनर व दुचाकीचा ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. कामन्ना संगाप्पा हत्तळी, वय 25, मूळरा चिकलगी, ताना मंगळवेढा, जिल्हा सोलापूर व सचिन गणेश वंदमाने, वय 21, राज शेगाव, ताना Jath अशी मृत तरुणांची नावे आहेत. आज गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. याबाबत Jath पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. घटनेनंतर Jath पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून व घटनास्थळी मिळालेली अधिक माहिती अशी की कामन्ना हत्तळी व सचिन वंधवाने हे दोघेही कंटेनर चालक आहेत. मयत हत्तळी याच्या मोठ्या भावाचे शुक्रवारी गावी लग्न असल्याने त्याने शेगाव येथील पेट्रोल पंपावर माल भरलेला कंटेनर लावला होता. तर हत्तळी त्याचा मित्र वनमाने याला कंटेनर घेऊन चेन्नईला जाण्यास सांगून त्याला शेगावहून पेट्रोल पंपावर सोडण्यासाठी निघाला होता. दरम्यान जतहून सांगोल्याच्या दिशेने एक कंटेनर निघाला होता. शेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर दोन्हींची समोरासमोर धडक होऊन या अपघातात दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह Jath ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी दाखल केले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत Jath पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्याचे काम सुरू होते. अधिक तपास Jath पोलीस करत आहेत.